Dhule Dhule महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात आज प्रभाग क्रमांक अठरा या ठिकाणी मतदान चालू असताना या ठिकाणी आमचे शिवसेनेचे उमेदवार सतीश महाले हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देखील आहेत आणि त्यांच्यासमोर या ठिकाणी या त्यांच्या समोरचे जे उमेदवार आहेत त्यांचे पती आणि त्यांच्यासोबत काही चार पाच लोक होते आणि चार पाच लोकांच्या समोर बरोबरीने सुद्धा अजून काहीतरी चाळीस पन्नास लोक हे बोलक्याने या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणी मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी अतिशय या ठिकाणी धक्काबुक्की केली.
तुषार पवार.
महिलांना, महिला उमेदवार देखील उभ्या होत्या, तर महिला उमेदवारांना देखील त्यांनी धक्काबुक्की करून महिलांना तर शिवीगाळ केली आणि काही महिलांचे तर गळ्यातले मंगळसूत्र सुद्धा त्यांनी म्हणजे असं ओरबडलेत आणि काही महिलांचे तर साड्या सुद्धा सुटल्या. अशा ही भयंकर परिस्थिती या ठिकाणी या प्रभागात झालेली आहे. आणि एवढंच नाही तर मतदान केंद्राची ज्या ठिकाणी रूम नंबर पाच आहे ना, ती रूम नंबर तीस तीन या ठिकाणचे जे मतदान केंद्र होते तर मशीन सुद्धा या ठिकाणी तोडफोड करून मशीन तोडलं आणि ते बंद पाडलं. आता जवळपास दोन तास होत आले तेव्हापासूनचं हे मशीन बनलेलं बंद पडलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व मतदान प्रक्रिया ही बंद पडलेली आहे. आणि जाणून बुजून हे सर्व भारतीय जनता पक्षाचे जे समोरचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबतची संपूर्ण टीम या ठिकाणी त्यांनी हा जाणून बुजून आमच्या शिवसेनेचे उमेदवारांना हा त्रास देऊन राहिलेले आहेत आणि मतदान कसं रोखता येईल, थांबवता येईल असा हा प्रकार या ठिकाणी करून राहिलेले आहेत. म्हणून माझी प्रशासनास विनंती आहे की हा मधला जो काळ आहे या काळात जेही मतदान आमचं थांबलेलं आहे ते मतदान त्यांनी पुढील त्यांनी वेळ वाढवून देण्यात यावी आणि शांततेने मतदान करण्यात यावा असं मी सर्व प्रशासनालाही विनंती करते आणि जनतेलाही विनंती करते. आणि प्रशासनाला मी एकच विनंती करते की या ठिकाणी ज्यांनी इथं हल्ला केलेला आहे ते आता देखील याच कॉलनीमध्ये परिसरातील या आजूबाजूलाच ते फिरत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारचे ते दादागिरी करत आणि गुंडगिरीशाही पद्धती वापरून प्रत्येक महिलांना सुद्धा ते धमकावून धमकावत फिरून राहिलेले आहेत. प्रशासनास माझी विनंती असेल असंही हे जे वातावरण खराब करून राहिलेत, वातावरण दूषित करून राहिले, अशांना ताबडतोब त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती करते आणि मतदान शांततेत करावं असं त्यांनी देखील आवाहन करावं असं विनंती.